दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सात वर्षांच्या आर्थिक अन्याय आणि प्रशासनाच्या डोळेझाकी विरोधात शेवटी संताप व्यक्त करत जवाहरलाल नेहरू पोर्ट विद्यालय शेवा येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. सोमवार अकरा ऑगस्टपासून शाळेच्या मुख्य गेटसमोरच सुरू झालेल्या या आंदोलनाने स्थानिक पातळीवरच नव्हे तर शैक्षणिक व सामाजिक वर्तुळातही खळबळ उडवली आहे. नवीन कार्यभार स्वीकारलेल्या रुस्तमजी केरावाल फाउंडेशन संस्थेने सातवे वेतन आयोग लागू न करता सहाव्या वेतन आयोगानुसार मिळणारी वार्षिक वेतनवाढ आणि महागाई भत्ता जुलै दोन हजार एकोणीस पासून थांबवला आहे. परिणामी सात वर्षांची थकीत रक्कम अद्याप न मिळाल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिकच नव्हे तर मानसिकही कोंडी झाली आहे. शासकीय नियमानुसार शाळेचे हस्तांतरण होऊन तीन वर्षांचा कालावधी संपला तरी मागण्या केवळ फाईल पुरत्याच राहिल्या आहेत. सहा वर्षांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतरही प्रश्न न सुटल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी जोपर्यंत सात वर्षांची थकीत रक्कम फरकासह बँकेत जमा होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा स्पष्ट इशारा दिला आहे. याचबरोबर आंदोलनाच्या काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशाराही देण्यात आला आहे. या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी जे एन पी एचे माजी विश्वस्त भूषण पाटील, कामगार नेते संतोष पवार, भाजप व पालक संघटनेचे उपाध्यक्ष रमाकांत म्हात्रे, शिवसेना ठाकरे गटाचे नेते अविनाश म्हात्रे यांच्यासह अनेक सामाजिक संघटना पुढे सरसावल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या मान्य करून त्यांचा सात वर्षांचा संघर्ष संपवावा ही सुजाण नागरिकांची अपेक्षा असून या लढ्याला आता व्यापक जनसमर्थन मिळत आहे. lokshakti लाईव्हसाठी घनश्याम कडू, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.